विष्णू महेश प्रतिष्ठानच्या वतीनं स्वर्गीय विष्णुपंत कोठे यांच्या जयंतीनिमित्त शालेय विद्यार्थ्यांना मोफत महाअवतार नरसिंहा हा चित्रपट दाखवण्यात आला स्वर्गीय तात्या कोठे यांची रविवारी जयंती होती या निमित्ताने विष्णू महेश प्रतिष्ठानचे संस्थापक प्रथमेश कोठे यांच्या संकल्पनेतून दोनशे विद्यार्थ्यांना सध्या गाजत असलेला महाअवतार नरसिंह हा चित्रपट लक्ष्मीनारायण चित्रपटगृहात मोफत दाखवण्यात आला यावेळी आमदार देवेंद्र कोठे डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे विष्णू महेश प्रतिष्ठानचे संस्थापक प्रथमेश कोठे राजमहिंद्र कमटम संतोष सोमा नारायण माशाळकर अक्षय वाक्से निशांत साबळे सूर्यकांत जिंदम अनिल दंडगुले वासुयल दंडी यांची प्रमुख उपस्थिती होती यावेळी स्वर्गीय तात्या कोठे राजेश कोठे आणि महेश कोठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं दरम्यान आमदार देवेंद्र कोठे आणि डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं ला। माझे लहान बंधू माननीय प्रत्येश महेश कोठे यांनी आज विष्णू महेश प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपल्या सर्व परिसरातील लोकांसाठी चित्रपट शोचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे नरसिं पिक्चरच्या माध्यमातून जो चित्रपट सर्वांनी आवर्जून पाहावासा असा चित्रपट आपल्या परिसरातील श्रमिकांच्या मुलांना गोरगरीब जनतेतील नागरिकातील मुलांना व विद्यार्थ्यांना व आपल्या सर्व सहकाऱ्यांना पाहता यावं आज तो शो त्यांनी सोलापुरातील लक्ष्मी नारायण घेण्या प्रॉपे आमचे आजोबा स्वर्गीय विष्णूपंत दादासाहेब लोक यांच्या अठ्ठ्याऐंशीव्या जयंतीचं निमित्त साधून या ठिकाणी आयोजित केलेला आहे मी त्यांच्या या उपक्रमाचं कौतुक करतो यापुढे देखील त्यांच्या वतीने आम्हा सर्व मोठे परिवारावरती विशेषतः स्वर्गीय तात्या स्वर्गीय महेशरणा व स्वर्गीय राजेशनवरती जोडले गेलेल्या सर्व लोकांच्या सोबत राहून असेच विधायक कार्यक्रम आमच्या माध्यमातून होत राहतो स्वर्गीय विष्णुपंत तातेसाहेब कोठे यांच्या अठ्ठ्याऐंशीव्या जयंतीनिमित्त विष्णू महेश प्रतिष्ठानचे आणि प्रथमेश महेश कोठे यांच्यातर्फे आज शाळेतल्या विद्यार्थ्यांना नारायण टॉकीज इथे नरसिंहस्वामी यांच्यावरती चित्रपट दाखवण्यात येत आहे आणि ह्या चित्रपटामधून आपला इतिहास आणि विद्यार्थ्यांना जे ॲनिमेशन थ्रू आपल्याबद्दल संस्कृत संस्कृतीबद्दल माहिती करून देण्यामध्ये त्यांचा एक प्रयत्न आहे आणि ह्या रूपाने तात्यांना कोठेपरिवारतर्फे आम्ही एक वेगळी श्रद्धांजली अर्पित करत आहोत त्याबद्दल विष्णू महेश प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी व तात्यांवरती प्रेम करणारे तसेच महेश अण्णांवरती प्रेम करणारे आणि कोठेपरिवारावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते आणि सर्व उपस्थित लोकांचा मी कोटे परिवार व्यक्त करतो विष्णू महेश प्रतिष्ठानचे संस्थापक प्रथमेश कोठे यांनी या उपक्रमाची माहिती देताना विद्यार्थ्यांना हिंदू संस्कृतीची माहिती व्हावी या हेतून हा उपक्रम राबवण्यात आल्याचं सांगितलं कोठे यांच्या जयंतीनिमित्त आम्ही सगळ्यांनी विष्णू महेश प्रतिष्ठानचे सर्व सभासदांनी निर्णय घेतला की दहावीच्या विद्यार्थ्यांना नुकता जो चित्रपट प्र प्रदर्शित झालेला आहे महाअवतार नरसिंह ते दाखवूया कारण आपला इतिहास आपल्या ग्रंथातली माहिती हा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे अतिशय कमी वयात भक्त प्रल्हादाने भगवान विष्णूंवरती जी निष्ठा ठेवली होती जी श्रद्धा ठेवली होती मग हिरण्यकश्पाच्या पोटाला जन्माला येऊन सुद्धा भगवान विष्णूंच्या प्रती त्यांची श्रद्धा त्यांना अनेक अडचणीतून नेहमी भगवान विष्णूंनी मदत केली आणि त्यातनं त्यांना बाहेर काढलं योगायोगाने तात्यासाहेबांचं नाव सुद्धा भगवान विष्णूंच्याच नावाने आहे आणि त्या पिक्चरमध्ये दोन विष्णूंच्या अवतार दाखवल्यामुळं आजच्या जयंतीच्या दिवशी आम्ही तो निर्णय घेतला की आपण तात्यांच्या जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळेल असं एक काहीतरी कार्य करूया त्यामुळं सगळे आम्ही ऋषी महेश प्रतिष्ठानचे सभासदांनी निर्णय घेतला की त्यांच्या आयुष्यात जे काही अडी अडचणी येत असतील विद्यार्थ्यांना त्यांना या पिक्चरामधून प्रो प्रोत्साहन मिळालं पाहिजे वाईट परिस्थिती असली तरी आपलं चांगलं काम करायचं आपण नेहमी सुरू ठेवलं पाहिजे कारण देव सुद्धा मदत करतो करतो जो काम सत्कर्म हा चालू असला पाहिजे यावेळी विष्णू महेश प्रतिष्ठानचे सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते या प्रसंगी विद्यार्थ्यांनी या चित्रपटाचा आनंद घेतल्यानंतर त्यांनी विष्णू महेश प्रतिष्ठानचे आभार मानले